Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आज आष्टा येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक बारा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष तथा निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे संस्थापक प्रवीणभाऊ माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा क्रमांक बाराच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. तसेच यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार प्रवीणभाऊ माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका पाटील मॅडम, पठाण मॅडम व सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, पालक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रवीणभाऊ माने यांनी जिल्हा परिषद शाळेला लागेल ती मदत करू असे अभिवचन दिले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.